नमस्कार, आज आपल्याला करायचे आहेत गव्हाच्या कणकेचे मोदक. हे मोदक आठ ते दहा दिवस टिकतात, छान खुसखुशीत होतात. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, केव्हाही खाऊ शकता.
काय लावणार
मीठ घेतलेलं आहे चवीनुसार
नाही ना चालणार.
त्यांना झिरकं
आणि दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तूप पण घेऊ शकता तुम्ही. चोळून घ्यायचं आहे छान पिठाला.
झिरकं करू का थोड्याशा? ते दोघं झिरकं खातात.
खूप खुसखुशीत होतात हे मोदक.
नाही, सॉरी.
सारण आपण आधीच तयार करून घेतलेलं आहे. असा गोळा झाला पाहिजे पिठाचा, म्हणजे आपलं पीठ छान मिक्स झालेलं आहे. आणि याचे मोदक खूप लेअरवाले आणि खुसखुशीत होतात.
माझा मुलगा मदत होतो.
स्वीट डिश म्हणून पण तुम्ही खाऊ शकता कधीही. करून ठेवले की आठ दहा दिवस छान राहतात खुसखुशीत. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मळून मळून घ्यायचं आहे चांगलं पीठ. घट्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे आपण. मऊ पीठ झालेलं आहे आणि पेढ्या एवढं लाटी घ्यायची आहे आणि लाटून घ्यायचं आहे पातळ.
करणार आहे तुला भाकरी चालेल का?
हे पटकन होतात मोदक हे.
नाही, आहे पीठ, बघते थांब.
लाटून झालेलं आहे, त्यात आपल्याला सारण भरायचं आहे. आणि कळ्या पाडून घ्यायच्या आहे. पाहिजे तेवढ्या कळ्या पाडू शकतो आपण. कणकीचे मोदक करायलाही सोपे आणि लागतातही छान आणि टिकतातही छान. प्रसादासाठी नक्की करून बघा. जुळून घ्यायचं आहे. वरती असं टोक आलेलं आहे, ते दाबून द्यायचं आहे. तयार झाला आहे आपला कणकेचा मोदक. छान खुसखुशीत सुबक असा मोदक तयार झालेला आहे. तळून घ्यायचे आहेत एक एक. सर्व मी असेच तयार करून घेतलेले आहे. तळून घ्यायचे आहे, बारीक गॅसवर तळायचे आहे. मोठ्या गॅसवर ते जळतात, लागू शकतात, त्यामुळे बारीक गॅसवरती छान तळून घ्यायचे आहेत. खमंग खुसखुशीत मोदक आपले तयार झालेले आहे. रोज एक प्रसादासाठी मोदक मोदकाची रेसिपी करायची आहे. सर्व बॅच अशीच तळून घेतलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.